Welcome to mahaspardha. आज घडीला महाराष्ट्र राज्यामध्ये मराठा समाजाला एक वेगळं रिझर्वेशन दिलेलं आहे दहा टक्के. आणि हे रिझर्वेशन कधीपासून लागू झालं तर सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस ला जी अधिसूचना निघली त्यानुसार हे रिझर्वेशन लागू झालेलं आहे. पूर्वी काय होतं, केंद्र सरकारने एक घटना दुरुस्ती केली आणि दहा टक्के ईडब्ल्यूएस रिझर्वेशन कोटा तयार केला. त्यानुसार राज्य शासनानं पण तो एक शासन निर्णय निर्गमित केला आणि बारा फेब्रुवारी दोन हजार एकोणीस नुसार संपूर्ण राज्यातल्या मराठा समाजाबरोबरच इतर काही जाती धर्मांना त्यामध्ये रिझर्वेशन मिळालं ईडब्ल्यूएस मध्ये. परंतु ईडब्ल्यूएस चा कॉन्सेप्ट काय आहे की ज्या प्रवर्गाला कोणतंच रिझर्वेशन मिळत नाही त्या प्रवर्गाला फक्त ईडब्ल्यूएस मध्ये इन्क्लूड करायचं. मग S C, S T, O B C, N T C हे प्रवर्ग स्वतंत्र आहेत, त्यांना ते रिझर्वेशन ठरवून दिलेलं आहे राज्य शासनानं. त्या प्रवर्गाला आता ईडब्ल्यूएस मध्ये इन्क्लूड केलेलं होतं का, तर नव्हतं. कोणाला केलं? ज्या नागरिकांना रिझर्वेशन अजिबात नव्हतं, मग त्यामध्ये मराठा असतील, काही मुस्लिम असतील, काही ब्राह्मण असतील किंवा इतर अजून काही इतर पोट जाती असतील, ते नागरिक त्या ईडब्ल्यूएस मध्ये होतं. मग ईडब्ल्यूएस मध्ये रिझर्वेशन ज्याला कोणालाच मिळत नाही ते असतात. आज घडीला काय झालेलं आहे तर मराठा समाजाला एक स्पेशल रिझर्वेशन कोटा तयार केला, म्हणून त्या मराठा समाजातल्या उमेदवारांना स्पेशल कोटा तयार झाल्यामुळं ईडब्ल्यूएस चा दावा करता येत नाही. कारण ईडब्ल्यूएस चा कॉन्सेप्टच असा आहे की ज्याला कोणतंच रिझर्वेशन नाही त्यालाच फक्त ईडब्ल्यूएस देता येईल. मग मराठा समाजाला एसईबीसी रिझर्वेशन दहा टक्के दिलंय ना, म्हणून ईडब्ल्यूएस चा दावा करता येत नाही. तो केंद्रात येऊ शकतो, परंतु राज्य स्तरावर ईडब्ल्यूएस रिझर्वेशन हे मराठा समाजाला आता नाहीसं झालेलं आहे. त्यांना ते रिझर्वेशन आज घडीला तर ते लागू नाही, कारण सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस ची जी अधिसूचना आहे त्यामध्ये राज्य शासनानं विशेष अधिवेशन बोलावलं विधिमंडळाचं आणि त्यानुसार एक कायदा पारित केला आणि त्याला राज्यपालांची मंजुरी मिळाली आणि सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस पासून संपूर्ण राज्यातल्या ज्या मराठा बांधवांना पूर्वी ईडब्ल्यूएस रिझर्वेशन होतं त्यांना त्यातून काढून स्पेशल रिझर्वेशन दिलं. त्यामुळं जे उमेदवार आज घडीला भविष्यातले इतर पुढच्या परीक्षेचे अर्ज करतील किंवा आज घडीला जे राज्यसेवेचं कॉम्प्लिकेशन बनलेलं आहे त्या संदर्भात सुद्धा सांगू इच्छितो की तुम्ही एसईबीसीचं रिझर्वेशन घेण्यासाठी आज घडीला पात्र आहात, जे की तुम्हाला ईडब्ल्यूएस रिझर्वेशन कोणत्याही परिस्थितीत आज घडीला अस्तित्वात नाही मराठा समाजासाठी. त्यामुळं ज्या उमेदवारांनी ईडब्ल्यूएस मधून अर्ज केलेला आहे राज्यसेवेच्या बाबतीत सांगायचं झालं तर त्या उमेदवारांना दोनच पर्याय उपलब्ध आहेत, एसईबीसी करणं किंवा ओपन करणं. जर तुम्ही तोच विकल्प कायम ठेवताय तर याचा अर्थ तुम्ही ईडब्ल्यूएस मध्ये आहे असाच गृहीत धरलं जातंय. त्यामुळं ज्या उमेदवारांनी ईडब्ल्यूएस प्रवर्गाचं एस सी बी सी करणं अजून बाकी असेल त्या उमेदवारांनी एस सी बी सी प्रमाणपत्र आधी काढून घ्या. आता ह्या निवडणुकांचा हा सगळा धावपळीचा काळ होता, त्यामुळं इतर प्रशासन त्या राष्ट्रीय कामामध्ये गुंतलेलं होतं. त्यामुळं आता इथून पुढच्या काळामध्ये ज्या उमेदवारांना सेतू कार्यालयात जाऊन प्रमाणपत्र इश्यू करायचंय त्यांना काही अडचण येणार नाही. आणि असं पण नऊ ते चोवीस हा कालावधी आयोगाने दिलेला आहे ते विकल्प निवडण्यासाठी. तर मराठा समाजातल्याच बांधवांना ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागणार आहेत, कारण ते रिझर्वेशन त्यांनाच दिलेलं आहे, त्यामुळे तो विकल्प फक्त त्यांनाच द्यावा लागणार आहे. पण बऱ्याच जणांना असं पण वाटतंय की माझ्याकडे ईडब्ल्यू एस आहे मग तेच चालेल का, त्याच्यानुसारच मी फॉर्म भरतो, त्याच्यावर मी मराठाच होतो ना म्हणून मला ते प्रमाणपत्र मिळालं होतं. तर आज घडीला तुमच्याकडे काल काढलेला असू द्या प्रमाणपत्र, आज नवीन अधिनियम झाला तरी बाद होत असतं, त्यामुळं त्या प्रमाणपत्राला काही किंमत नाही. एस सी बी सीचं जरी पूर्वीचं तुमचं रिझर्वेशनचं प्रमाणपत्र असलं तरी त्याला काही किंमत नसणार आहे, कारण सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस नंतर नवीन कायदा लागू झालेला आहे, त्यामुळं ते पूर्वीची प्रमाणपत्र बाद होत असतात. आणि आज घडीला नवीन अस्तित्वात असलेलं रिझर्वेशन जे प्रमाणपत्र देत असेल त्यानुसार तुम्हाला काढणं गरजेचं आहे. तर राज्यसेवेच्या बाबतीत उमेदवारांनी एस सी बी सी करा किंवा ओपन करा, EWS vikalpa जर तुम्ही बदलला नाही तर आयोगाने सांगितलं की ईडब्ल्यू एसच कायम ठेवणार आहे, परंतु भविष्यात जाऊन कॉम्प्लिकेशन होण्यापेक्षा आताच आपण चूक दुरुस्त करून एस सी बी सी करणं किंवा ओपन करणं हे दोनच पर्याय आहेत. परंतु आज घडीला मराठा समाजातल्या उमेदवाराला ईडब्ल्यू चा कोणताही लाभ मिळणार नाही, त्यांना फक्त एस सी बी सीच रिझर्वेशन मिळणार आहे. त्यामुळं इथून पुढचे सुद्धा जे काय फॉर्म भरायचे असतील तुम्हाला तर ते तुम्हाला स्पेशल वेगळं रिझर्वेशन जे लागू केलेलं आहे त्याचंच प्रमाणपत्र इश्यू करावं लागेल आणि ते प्रमाणपत्र तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट आणि एनसीएल सोबतच मिळते, पार्ट ए आणि पार्ट बी असं सोबतच मिळते. ते प्रमाणपत्र काढल्यानंतर तुम्हाला त्या पुढच्या दहा टक्के रिझर्वेशनचा लाभ मिळणार आहे. पण असं पण होऊ शकतं की हा नऊ ते चौदा मे हा कालावधी आयोगानं फॉर्म भरण्यासाठी दिलेला आहे, कदाचित ही सगळं प्रशासन वेगवेगळ्या कामात गुंतल्यामुळे जर डिले होणार असतील सगळ्या गोष्टीला तुमच्यापर्यंत प्रमाणपत्र इश्यू होण्यासाठी, तर अशी एक शक्यता आपण बांधूया की फॉर्म भरण्यासाठी कदाचित अजून मुदतवाढ दिली जाऊ शकते किंवा ज्या उमेदवारांनी अर्ज सादर केलाय सेतू कार्यालयात, तहसील कार्यालयामध्ये की प्रमाणपत्र इश्यू करण्यासाठी त्यांना जी दिलेली रिसिप्ट आहे त्याचा नंबर टाकून फॉर्म सबमिट केला तरी त्या गोष्टी कदाचित आयोग तसं करू शकतं, परंतु हे करेलच असं नाही, मी काही त्याची जबाबदारी घेत नाही, परंतु असं होण्याची शक्यता यापूर्वी पण होत्या, वेगवेगळ्या परीक्षेच्या माध्यमातून असं झालेलं आहे. पोलीस भरतीच्या बाबतीत बहुतांशी अशी घटना घडलेली असावी, तुम्हाला जर माहित असेल तर तसं कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि राज्यसेवेच्या बाबतीत असं घडणार असेल तर खूप चांगली गोष्ट होऊ शकते, कारण बऱ्याच उमेदवारांना असं होतं की चोवीस तारखेलाच प्रमाणपत्र मिळणार असतं आणि फॉर्म भरायची तर चोवीसच तारीख असते. मग जर इन केस वेबसाईट डाऊन झाली किंवा फॉर्म सबमिट झाला नाही तर प्रमाणपत्र असून सुद्धा फॉर्म भरता आलं नाही असं होऊ शकतं. म्हणून त्या उमेदवारांनी आधीच लगेच ओपन वगैरे असे विकल्प निवडून फॉर्म सबमिट करतात. पण जर मुदतवाढ जर आधीच मिळाली, बावीस तेवीस तारखेलाच कळालं की मुदतवाढ मिळणार आहे, तर त्या उमेदवारांना फॉर्म पंचवीस ला मिळालं तरी ते प्रमाणपत्र चालतं आणि ते अर्ज सादर करू शकतात. असं प्रेडिक्शन आहे. तुम्हाला काय वाटतं ह्यावर नक्की तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि आपल्या mahaspardha युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching mahaspardha.